काम मी त्या ठिकाणी करतो. दोन हजार अकराला तीर्थक्षेत्र विकास आघाडीचं सरकार बंधून दिल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा आणि सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा त्या ठिकाणी पार पडला. मात्र तो सोहळा पार पडल्यानंतर त्याची डागडुजी, त्याचं त्या ठिकाणी जे सेवा बजावायला पाहिजे होती ती नगरपालिकेने किती वेळा केली हे तुम्ही या चौका चौकामध्ये येऊन सांगायला पाहिजे. अरे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्यांनी त्या ठिकाणी स्वातंत्र्य लढ्यामध्ये असेल किंवा इथल्या आमच्या महाराष्ट्र स्वातंत्र्य लढ्यामध्ये महाराष्ट्र पेटवण्याची भूमिका पार पडली, त्या अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याबद्दल सुद्धा नीच प्रवृत्तीने राजकारण त्या ठिकाणी केलं. नानांनी त्या ठिकाणी नागेश यादव असतील, अनेक त्यातले बंधूंनी तो पूर्णाकृती पुतळा मागितल्यानंतर पूर्णाकृती पुतळा बंधून शहरामध्ये वाजत गाजत आणून गेल्या अनेक वर्षापासून बंदिस्त परिसरात बंदिस्त त्या ठिकाणी ठेवण्याचं पाप त्या ठिकाणी केलं. का पुतळा बसल्यानंतर नानांना श्रेय जाईल, ही प्रवृत्ती वाईट प्रवृत्ती त्या ठिकाणी पुढे काम करते आहे. आणि म्हणून ही प्रवृत्ती बदलायला बदलून त्या ठिकाणी आलोय. व्यंकटेशजी कुलकर्णी साहेबांनी सांगितलं काल, खरं तर पालकमंत्री आणि या प्रिन्स चार्ल्सनी त्या मंदिर परिसरामध्ये फेरी काढत असताना तिथल्या नागरिकांचं म्हणणं काय आहे हे ऐकायला पाहिजे होतं, त्यांची भूमिका काय आहे हे ऐकून घ्यायला पाहिजे होतं. पण आमच्याकडे सरकार आहे, आम्ही दबावून चिरडून मारून तुम्हाला हाकलून काही करू शकतोय या भूमिकेतनं जर कोण उतरत असेल, अरे तुम्ही कॅरिडॉरच्या माध्यमातून आमचं म्हणणं तरी काय आहे हे ऐकून घ्या. आम्ही पंढरपूर कधीच विकासाच्या विरोधात नाही, परंतु एकोणीसशे ब्याऐंशी ला त्या त्या ठिकाणी मास्टर प्लॅनच्या नावाखाली अनेक घरं उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. त्रेचाळीस वर्षानंतर त्या मास्टर प्लॅनच्या नावाखाली बाधित झालेली अनेक कुटुंब आज विस्थापित नगरमध्ये तुम्ही जाऊन बघा त्यांची काय परिस्थिती आहे. आणि ती परिस्थिती त्रेचाळीस वर्षानंतर जर देखील तिथं असेल तर तुम्ही उद्ध्वस्त करून करण्यापेक्षा नदीपात्रातली स्वच्छता, कारण आज इकडे तुम्ही वारकरी आणि वारीच्या बाबतीत बोलत असताना, माझ्या ब्रह्मांड नायक पांडु पांडुरंगाच्या बाबतीत जर बोलत असताना तुम्ही महिला मिश्रित पाणी पाजण्याचं काम जे भाविक मोठ्या आनंदानं त्या ठिकाणी येतो, आपल्या माता भगिनीला प्रसाद तीर्थ म्हणून ते पाणी बाटलीमध्ये घेऊन जात असताना महिला मिश्रित पाणी जर ते घेऊन जात असतील तर आपल्याला खाली शर्मेनं मान त्या ठिकाणी खाली घालावं लागते. ही परिस्थिती तुम्ही त्या ठिकाणी बदलू शकत नाही. आणि मग तुम्ही त्याच्यावरती कॅरिडॉरच्या बाबतीत बोलत असताना मला ठाम व्यंकटेशजी आणि तिथल्या मंदिर परिसरातल्या नागरिकांना आव्हान आणि विनंती करायची आहे. विधानसभेच्या वेळी पण मी त्या ठिकाणी येऊन सांगितलं होतं की लोकप्रतिनिधी हा कवच कुंडल म्हणून काम करणारा असावा, तो फक्त तुमच्या समाधानासाठी तुमच्या सोबत आहे म्हणणारा नाही, तर तुमच्या अडीअडचणीला सोबत नाही तर दोन पावलं पुढे जाऊन तुमच्यासाठी लढणारा, भांडणारा आणि भिडणारा असला पाहिजे. मात्र त्यावेळी विधानसभेच्या वेळी अनेक नागरिकांनी सांगितलं जी काय आमची चूक झाली. आणि बंधूंनो, काल जे मोठेपणानं विकासाच्या बाबतीत बोलत होते, सांगत होते, त्या लोकांच्याकडे मंदिर परिसरातले नागरिक बंधूंनो गेले, या प्रिन्स चार्ल्सकडे गेले होते.
त्यावेळी काय बोलले माहित आहे? इथं अनेक माता भगिनी उपस्थित आहेत, त्यांच्या पुढे मला ते बोललेले सांगायला देखील लाज वाटते, लाज. काय बोलले? व्यंकटेशचे असतील किंवा तिथले अनेक व्यापारी नागरिक त्यांच्याकडे गेले आणि सांगितलं की आमच्यावर हा अन्याय अत्याचार होतोय, आमच्या विकासाला विरोध नाही, आम्हाला चर्चेला बसवा, समोर बोलवा, इथं काय करणार आहे चर्चेतनं मार्ग निघू शकता, पण उद्ध्वस्त करू नका, पाप करू नका. त्यावेळी प्रिन्स चार्ल्स काय म्हणले माहित आहे? तुमच्या आयुष्यात जेवढा पैसा तुम्ही बघितला नाही तेवढा तुम्हाला बघायला मिळतोय. आणि दुसरं वाक्य बंधून त्यांनी वापरलं त्या प्रिन्स चार्ल्सनी, काय वापरलं माहित आहे? सरकार आणि प्रशासन तिथल्या नागरिकांच्या वरती, तिथल्या व्यापाऱ्यांच्या वरती बलात्कार करणार आहे, बलात्कार एन्जॉय करा म्हणणार हा नीच प्रवृत्तीचा तो व्यक्ती. इतकी नीच, मला माफ करा माता भगिनीनो, हे सांगायला देखील मला लाज वाटते. इतकी चुकीची प्रवृत्ती त्या ठिकाणी पुढे आहे आणि ही तिथल्या नागरिकांना त्या ठिकाणी माहित आहे, बलात्कार एन्जॉय करा म्हणणारी ही पुढची प्रवृत्ती. त्याचबरोबर सैनिकाच्या बाबतीत माझ्या त्या ठिकाणी जो स्वाभिमान आहे, आमचा सैनिक सीमेवरती लढणाऱ्या स्वाभिमाना सैनिकाबद्दल या प्रवृत्तीनं जी गाळ वकली तीच तिथल्या व्यापाऱ्यांच्या बद्दल, नागरिकांच्या बद्दल जर असं मत मांडत असेल तर तिथल्या मंदिर परिसरातल्या लोकांना मला आव्हान आणि व्यंकटेशजी आपल्या माध्यमातून विनंती करायची आहे की भारत नानांनी शेवटच्या श्वासापर्यंत सांगितलं होतं की कुणावरती अन्याय अत्याचार करत असताना मी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून म्हणून काम करेन म्हणून सांगितलं होतं. तीच भूमिका आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीची असणार आहे भविष्य काळात. तुम्ही त्यासाठी आशीर्वाद द्या. विकास कामाच्या बाबतीत माझ्या सर्वसामान्य नागरिकांना विचारून चर्चेतनं त्या ठिकाणी मार्ग काढावा ही आमची मनोधारणा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी उद्याच्या दोन तारखेला निवडणूक आयोगाचे नवीन नियम आहेत. पक्ष वाढला पाहिजे आणि अपक्ष आणि लोकशाही त्या ठिकाणी संपली पाहिजे, ही भूमिका काही त्या ठिकाणी मंडळींची आहे. त्यामुळे आपल्याला अधिकृत चिन्ह सव्वीस तारखेला बदलून मिळणार आहे. पण आपलं चिन्ह एकदा मिळालं की ते रस्त्या रस्त्यावर धावल. सहा सात हजार चिन्ह रस्त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यातून धावतील. मी निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे त्याचं नाव तुमच्यासमोर अधिकृत सांगू शकत नाही. मतदाना दिवशी कदाचित आपण तर त्यातच जाणार आहे, पण पुढचा सुद्धा त्यातच येईल.
त्या माझ्या बांधवांना देखील विनंती आहे की हे चिन्ह निवडत असताना, सिलेक्ट करत असताना ज्या तुम्ही संकटाला तोंड देत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करताय त्या बांधवांच्या हितासाठी असेल, इथल्या टांगे चालकांच्या हितासाठी असेल, मंदिर परिसरात बसणाऱ्या माझ्या छोट्या छोट्या माळा, अस्थिगण, बुक्का सौभाग्याचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी चुडा विकणाऱ्या माझ्या माता भगिनींच्या लढ्यासाठी असेल, इथल्या नागरिकांच्या आरोग्यासाठी असेल, इथलं धूळमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर असेल, आणि या सगळ्या विकासाच्या कामासाठी ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीची लढाई आहे. त्या लढाईमध्ये बंधूंनो आज तेवीस तारीख आहे, मोजून आपल्याकडे आठ दिवस आहेत. त्या आठ दिवसात आपण मनापासून काम करावं. पुढच्या पाच वर्षात त्या ठिकाणी तुमचा सेवक या नात्यानं आज नगराध्यक्ष पदाचा उमेदवार माझ्या अर्धांगिनी तुमच्या समोर आशीर्वाद मागण्यासाठी उभे आहे. नानांच्या जाण्यानंतर पाच वर्ष प्रतिकूल परिस्थितीत या शहरातल्या अनेक समस्या आल्या, अनेक अडचणी आल्या. कुठं मंदिर परिसरात बसणाऱ्या माता भगिनीवरती प्रशासनाचा त्रास झाला, रिक्षा चालकावर कुठं त्रास झाला, टांगे चालकावरती कुठं त्रास झाला, व्यापाऱ्यांवरती कुठं अन्याय अत्याचार करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी भगीरथ कमी पडला असेल, पण माझी अर्धांगिनी पत्नी म्हणून नानांचा विचारधारा पोचवण्यासाठी ती कधीच कुठं कमी पडली नाही. तिला तुमच्या आशीर्वादाची, पाठबळाची, त्या ठिकाणी पाठिंब्याची, आशीर्वादाची गरज आहे. तिच्या कामाची, आशीर्वादाची, तळमळीची पद्धत तुम्ही त्या ठिकाणी बघितलेली आहे. ती माझी पत्नी म्हणून नाही तर ती सेविका म्हणून भविष्यात त्या ठिकाणी काम करेल, एवढं अभिवचन या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं त्या ठिकाणी देतो. आणि प्रिन्स चार्ल्स पालकमंत्री आणि नेते मंडळींना आव्हान आणि विनंती आणि तुम्हाला सांगणं एवढंच की येणाऱ्या काळामध्ये या आठ दिवसामध्ये सांगण्याचा मुद्दा त्यांच्याकडे कुठलाच नाही. धूळ कमी करू शकले नाहीत, खड्डेमुक्त नाही, इथल्या भयमुक्त ते करू शकणार नाहीत. आणि म्हणून फक्त ज्यावेळी विकासाचा व्हिजनचा मुद्दा त्यांच्याकडून हातात गेल्यानंतर ते फक्त जातीपातीवरती, समाजा समाजावरती येणाऱ्या आठ नऊ दिवसामध्ये उतरतील. पण मला आपल्याला विनंती करायची आहे, भालके हे बहुजन समाजाच्या हितासाठी, भालके हे बहुजन समाजाच्या हितासाठी लढणारं व्यक्तिमत्व आहे. कधी जातीपातीच्या राजकारणात कधीच आम्ही त्या ठिकाणी कुठल्याही शेवटच्या टोकापर्यंत भूमिका घेतली नाही. आणि ती भूमिका घेऊन जाण्यासाठी इथल्या मला आव्हान आणि विनंती करायची आहे, जात पात पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन एकत्र पंढरपूर करून म्हणून विचार करा. खड्ड्यात गाडी जात असताना कुण्या एका जातीची समाजाची त्या ठिकाणी जात नाही. धूळ माझ्या शरीरात जात असताना माझ्या घरात राहणाऱ्या लहान मुलं असतील, वय वडीलधारी असतील, त्या ठिकाणी आठवड्याला दवाखान्याचा किती खर्च त्या ठिकाणी धुळीमुळे होतोय हे तपासून बंधून त्या ठिकाणी बघा. आणि म्हणून धूळ जात बघून समाज बघून त्या ठिकाणी नाकातोंडात जात नाही. आणि म्हणून या बहुजन समाज माझ्या पंढरपूरकरांना विनंती करायची आहे की जातीपातीचं त्या ठिकाणी कोण राजकारण करत असेल तर ही कड्यासारखी प्रवृत्ती बाजूला सारण्याची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त करा. आणि ती सारल्यानंतर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि सर्व पस्तीसच्या पस्तीस एक जागा बिनविरोध झाली, त्या बिनविरोध झालेल्या ताईंचं माझ्या आईच्या ठिकाणी आहेत, त्यांना देखील मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना देखील भविष्यात आमच्या या पस्तीस आणि नगराध्यक्षांच्याच बरोबर काम करायचं आहे आणि म्हणून त्यांना शुभेच्छा व्यक्त करत असताना उद्याची ही निवडणूक त्या ठिकाणी पार पाडत असताना त्या लोकशाही पद्धतीनं शांततेच्या पद्धतीनं व्हावं हे पोलीस प्रशासन आणि मी निवडणूक आयोगाला विनंती करणार आहे. पण जाणून बुजून सरकारचा जर कुणी धाक आणायचा प्रयत्न केला तर भालके काय चीज आहे येणाऱ्या काळात तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतो, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि या सगळ्या घडामोडीत हे आमचे सर्व नेते मंडळी असतील, आज वसंत नाना सकाळी उपस्थित होते, गणेशदादा, दिलीप बापू असतील, अनिल दादा असतील, नागेश काका असतील, तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अध्यक्ष सुधीरजी धुमाळ असतील, हे सर्व नेते मंडळी, वडीलधारी तरुण सहकारी माता भगिनींनी इथल्या त्या ठिकाणी मायबाप जनतेने माता भगिनींना देखील सांगणं आहे, विधानसभेला बोलवलं लाडकी बहीण सरकारला मतं द्या नाही तर लाडकी बहीण बंद करतो. ही किती दिवसासाठी चालू आहे माहित आहे, पण लाडक्या बहिणीचा कळवळ आणून तिला दीड हजार देत असतील पण तिच्याच खिशातनं दहा हजार काढण्याचं पाप दुसरीकडे सुरू आहे. म्हणून त्या बाबतीत देखील सतर्क आपण त्या ठिकाणी राहूया, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आणि मी आपल्या सर्वांचं मनापासून अंतःकरणापासून सकाळी नऊ वाजल्यापासून या प्रचार फेरीच्या शुभारंभ असेल, आपल्या या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या शुभारंभाप्रसंगी असेल किंवा आपल्या या सभेच्या निमित्तानं आपण उपस्थित राहिला, पत्रकार बंधू उपस्थित राहिले, त्याबद्दल मनापासून अंतःकरणापासून त्या ठिकाणी आपण आपला आभार व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो तुझं पडणार.